संपूर्ण विधानसभेमध्ये निवडणुकीची धाकधुकी लागली आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही आले आहोत. 66वी विधानसभा आहे आणि 66वी विधानसभा तिथला विकास कशा प्रकारे आहे ते आज माहिती करणार आहोत. त्याचबरोबर आमगाव देवरी विधानसभा आणि आमगाव तान्या बापू या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये आणि आमगावची प्रसिद्धी तान्या बापूच्याच नावाने ओळखली जाते. त्याच माध्यमातून आज आम्ही पोहोचलो आमगावमध्ये. आमगावमध्ये काही नागरिक आहेत, मतदाते आहेत, त्यांच्याशी सुद्धा आम्ही बातचीत करणार आहोत. कसं आहे त्यांचं मत, काय त्यांचं मत असणार, कसं काय विकास काम आहे, विकास काम कसं काय रखडले आहेत आणि काय विकास काम पाहिजेत, शिक्षा कशी आहे इथली, यावर आपण ते बातचीत करणार आहोत. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, ते आपल्यासोबत बात आहेत या वेळेला. काय सांगाल ताई, काय आपल्याला लाडकी बहिणीची लाभ भेटते?
हो.
किती मिळतात पैसे?
एका महिन्याचे 1500 रुपये.
1500. काय वाटते यानंतर काँग्रेस सरकार अशी म्हणत आहे की आमची सरकार आल्यावर आम्ही 3000 करणार आहोत, काय वाटतंय आपल्याला?
पता नहीं वो देते हैं क्या नहीं, तो मैं क्या बता दूंगी, है क्या नहीं.
काय वाटते, आता निवडणूक आहे सध्या, काय वाटते, कोण येणार आहे वाटते?
पता नहीं जी, कौन आता है ना कौन नहीं.
किसको वोट दूंगे आप?
वो देंगे जिसको देना है उसको.
काय वाटते आपल्याला, शिक्षणाची इथं सोय आहे बरोबर?
है.
शिक्षणाची सोय आहे. रोजगाराची?
नहीं है रोजगार.
रोजगार की सुविधा नहीं है?
नहीं है.
क्या होना था ये रोजगार की सुविधा के लिए?
क्योंकि ये नगर पंचायत के चक्कर में आड़गांव में कुछ भी काम नहीं हो रहा है.
अच्छा.
पंचायत नहीं है ना यहाँ पे कुछ भी, उसके कारण कोई काम नहीं हो रहा है.
काय नाव आहे बाबा आपले?
कन्हैयालाल रामडाले.
कुठे राहता?
जावळी टोला.
काय वाटतं आपल्याला, आता निवडणूक लागणार आहे?
निवडणूक लागणार आहे तर मी असं काही सांगू शकणार, आपला भेद कोणीला सांगू नाही शकत. ज्या दिवशी देवाच्या त्या दिवशी.
आपला भेद नाही सांगू शकत.
नाही मग लोकांच्या बी भेद नाही घेऊ शकत, का की मला ज्याला देणं आहे ना त्याला देऊ शकता बस.
काय वाटतं, कोणाची सरकार बनवण्यासाठी इच्छुक आहे?
कोणाची सकाळ बसते ते देखत आहे, ते दोन पायाची दिवाल आहे, कोणी बी येऊ.
बाबा आपलं काय नाव आहे?
भुराजी मानकर माने.
कुठं राहता?
माने.
काय म्हणता, इथं रोजगाराची सुविधा कशी आहे?
हं?
रोजगाराची सुविधा कशी आहे?
देत आहे ना.
धान वगैरे आता कशी आहे फसल?
फसल तर आता जो आहे तिथं आहे, बरी राहील ना.
धान होणार आहे?
होतीलच. चालेल.
काय वाटते, सल्फेट वगैरे महंगा आहे असं लोक चर्चा करतात, काय वाटतं आपल्याला?
अरे तो तो होईलच ना भाऊ.
है, कसा नाही महंगाई होईल तो? आता लोक कसे बी वाढते, तो मोदी तेवढा देऊन बी राहिला तरी पण मग आम्ही किसान पिकून बी जाते तरी आम्ही इतके बी पिकतील तरी कमच आहे म्हणतो. पटली बात आता है? मग सगळंच बराबर आहे. आता याचा त्या मोदीने एवढी सुविधा काढला.
काय काय सुविधा दिला?
काय? त्या किसानाला एक मालूम आहे का, जो हेक्टर तो 20,000 देत, यंदा त्यांना 25 केलं. मग अजून का ते फुकटाचा अनाज विकून राहिला ना, फुकटाचा देऊन बी राहिला. काँग्रेसची सरकार होती 60 सालवरी, तर आम्हाला का दिलं म्हणते समुद्रामध्ये तांदूळ भेटले. हा, होय का नाही भाऊ सही?
काँग्रेसच्या सरकारमध्ये काय नाही मिळाले?
हा, काही नाही भेटलं त्याच्या रात्री आम्हाला काही नाही भेटलं.
अच्छा, काय सांगाल, आता निवडणूक लागणार आहे, निवडणूक आता लागणार आहे, कोण निवडून येणार, काय वाटतं आपल्याला?
अरे आता त्याचे सिकंदर नसीब असतील तोच निवडून येईल.
सिकंदर नशीब असतील त्यांना.
हे जुवा आहे आणि जुवा आहे, हे मतदान आहे, याला काही सांगू नाही शकत माणूस. कसा का काजी आहे का नाही? लोक बराबर आहेत का? तुमच्या खाऊन बिन घेऊन तरी आम्ही लोक बैमानत आहे, काजात केलं म्हणून. पटली बात? आम्ही आपल्यावर विचार करतो, आम्ही दुसऱ्याला नाही म्हणत.
त्याचबरोबर अजून काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याशी सुद्धा थेट बातचीत करणार आहोत. इथं मेन हा आमगाव आणि गोंदियाकडे जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता बस स्टॉपच्या माध्यमातून इथं रात्रंदिवस काही महिला उभे राहतात. काही लाडक्या बहिणी आहेत आपल्यासोबत. आता आपली निवडणूक लागणार आहे, कोणाला जिंकून आणणार?
कमल.
कमलला. कमल म्हणून कोण आहेत?
संजय भाऊ पुराम.
का म्हणून संजय पुराम? ते या अगोदरही निवडणुकीला उभे झाले होते, पुन्हा तिकीट पक्षाने दिले, आता पुन्हा उभे झालेले आहेत, कसं वाटतं?
आले पण ते थोडे चांगले काम वगैरे करतात त्याच्यामुळे.
अच्छा, आज सध्या आम्ही आमगाव ठिकाणी पोहोचलेले आहोत. आमगाव ठिकाण इथं मंदिराचा परिसर आहे आणि मतदाते काही बसलेले आहेत. ती रोजची इथं बसण्याची जागा आहे असं वाटून येत आहे इथं बसण्या माध्यमातून. याच्याशी सुद्धा थेट आज बातचीत करणार आहोत निवडणुकी संदर्भात, कशी निवडणूक राहणार आहे आमगाव देवरी विधानसभेतील. काय सांगाल दादा, इथं आपण राहता, मुळात किती वर्ष झाले की आपण इथं राहता?
6 वर्ष झाले.
6 वर्ष झाले. काय वाटते आपल्याला, 6 वर्षामध्ये विकास काम कसं वाटतं आपल्याला?
विकास काम तर काहीच नाही वाटत.
काहीच नाही. तिथे तर मागे शेषराव कोरोटे हे आमदार होते, हे सांगत राहतात की आम्ही विकास कार्य केलं, काय वाटतं?
विकास आता इथं आमगावला प्रॉपर तर काही दिसून नाही राहिला बाबा. आता आजूबाजूला खेड्यापाड्या झाला असेल ते वाटत नाही. पण आमगावला तर काही विकास दिसत नाही का?
काही विकास नाही. गोंदियापासून आमगावपर्यंत काही उद्धार नव्हता. 5-6 वर्ष ज्याला चुनाव नाही, ज्या लोकांना रोजगार नाही, धंदा नाही, काम धंदे नाही, घरकुल नाही, काही नसं आपल्या आमगाव बदामध्ये.
आतापर्यंत विकासाचे काम
नाही, नाही, काही विकास नाही. कोराटी होत काही नाही. आणि तो संजय पुराम त्याच्या याच्यात काही उद्धार नाही झाला आमगाव एरिया.
आतापर्यंतचे एवढे आमदार होऊन आले, विकास काम नाही झालं?
नाही नाही काही नाही नाही, या 10
काय काय वाटते की विकास काम व्हायला पाहिजे, असं काय काम आहे?
विकास कामं म्हणजे रोड आहेत, त्या वावराच्या पांदन आहेत, घरकुल आहेत लोकांचं, लोकांना काम धंदा नाही. जे नैराचे पान, हा पान प्रत्येक पाया बुजला आहे. 10 वर्ष लोक आम्ही तुम्ही झगडा करतो एकामेकांना कास्तकार, त्यावेळेस सरकारनं केलाय पाहिजे साफसफाई, तर पाणी शेतात पण धान वाढून नाही लोकांना. तर समस्या पुष्कळ आहे आमच्या ब्लॉकमध्ये.
रोजगार कसं आहे, कसं पाहत रोजगाराकडे?
हा? रोजगार तर गरीबाला कामधंदा पाहिजे ना. काही आमगावात नाही फॅक्टरी नाही, मोठा धंदा काही बने मार मिल आहेत एक दोन, त्याची बिचार 5-10 लोक जातात, त्याची बी रोजी 100-150 भेटते, त्यांना पोट भरते का गरीब लोकांना? म्हणजे रोजगार काहीच नाही आमगावमध्ये.
रोजगार काही नाही?
नाही नाही, शिकवलं हे बन्या मार्ग मिल आहे दोन तीन झाला, नाही तर काही रोजगार नाही. आणि मिस्त्रीचे काम आहे.
अच्छा.
हा.
काय वाटते, आता काही दिवसानंतर निवडणूक लागणार आहे, कसं पाहता, कोण आमदार हवाय?
हा. आमदाराला काय सांगू शकत नाही, मग याचा काही चालू आहे.
कोण कोणा कोणामुळे लढत आहे?
आता कोणता नाव घ्यायचे? संजय पुराम एक आहे आणि राजकुमार पुराम एक आहे आणि एक कोण आहे आपण आणि त्यांची लढाई आहे.
पक्ष आहे तिथं 9 आमदार आहेत, एकूण 9 आमदार उभे आहेत. बीजेपीचा संजय पुराम आहे, काँग्रेसच्या राजकुमार पुराम आहे, BRSच्या येळमे.
अच्छा, 9 उमेदवार उभे आहेत.
हा.
काय वाटते, कोण आपल्या क्षेत्राचा विकास करू शकणार आहे, काय वाटते आपल्याला?
आता पहा, तीन वेळ तर संजय पुराम उभा राहिला इथे. हा तिसरा वेळ आहे त्याच्या. एकदा आमदार झाला, दुसऱ्यांदा हारले, ह्या तिसऱ्यांदा आता उभे आहेत आणि नवीनच राजकुमार पुराम उभे आहेत. हा नवीनच चेहरा आहे. आता आपल्याला शेतकऱ्याचे जे काम आहेत, धानाला भाव, चांगले रोड, पाण्याची व्यवस्था, इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, महागाई आहे, लोकांना शिक्षणाची हे नाही आहे, अशा समस्या आहेत इथे.
काय वाटतंय, आपण म्हातारे होत चाललाय, म्हाताऱ्यांसाठी काय सुविधा पाहिजे होत आपल्याला?
म्हाताऱ्यासाठी काय पेन्शन पाहिजे. आता जसा PM किसान योजना मिळत आहे, तर आपल्याला 11 किस्त मिळाल्या, बाकी मिळाल्याच नाही, मिळूनच नाही राहिल्या.
काय वाटतंय, मुख्यमंत्री कोण बनणार महाराष्ट्राच्या?
आता मुख्यमंत्री कोण बनते हे तर काही सांगू शकत नाही मी.
क्रॉप लोन उचलतो मी 19 पासून, सरकारनं 1.5 लाख पर्यंत माफ केलं. न माझ्या रेग्युलर मध्ये आहे 20-25 लोकांना 50,000 मंजूर केला. अजून मला 19 पैसा 20,000 लोन आहे माझ्या, तो अजून नाही मिळाला आणि दरवर्षी मी रेग्युलर भरतो. अजून नाही मिळाला मला.
कर्जमाफी करत आहोत असं शासन सुद्धा म्हणत राहत नेहमी.
केला ना, काय दिलं केलं, काय दिलं ना. आमच्या 25% तसंच त्या लोकांना अजून नाही मिळाला. रेग्युलर भरलो तरी नाही मिळालं. सरकारनं अलाव केला रेग्युलर वाल्याने 50,000 आम्ही ते माफ करून, अजून नाही मिळालं मला. मी आपले सांगतो, नाहीच आमच्या गावामध्ये.
काय वाटतंय, मुख्य कुणाची सरकार बनवणार?
आम्ही काँग्रेसची सरकार बनवू.
काँग्रेसची सरकार. अच्छा, तर त्याचबरोबर अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत बातचीत करण्याकरिता. काय सांगा दादा, काय नाव आहे आपलं?
माझं रामचंद.
रामचंद. कुठे राहता रामचंदजी?
मी आता सध्या आमगावलाच राहतो. माझं प्रॉपर घर बेटा चिस्टूला आहे, पण आता आमगावलाच राहणं होतं माझं. एक वर्ष झालं आता. असं शेतीवाडी त्याचीच आहे पण शेतीवाडी आता सध्याच बरीच आहे आता, कारण
काय वाटतं, शेतीवाडी कशी आहे आपली? शेतीवाडी आहे आपल्याकडे. शेतीवाडीच्या माध्यमातून आपलं रोजचं उदरनिर्वाह चालतंय?
हा, काय ना, तिकडे राहणं होते ते अदियामध्ये ते माणूस थोडीशी आहे तर, आणि आता इकडे राहणं होते. पण काय आता काम धंदा काय असं नाही. जे आता ते हे जे PM किसान जे भेटत होते ना, ते बी भेटून नाही राहिलं आता. एक दोन वर्ष भेटलं, ते बंदच होऊन गेलं आता.
काय वाटतं, आधी भेटत होते, आता नाही भेटत?
माहित नाही आता. मी गेलो, एक दोन वेळा गेलो शासनाकडे बटा ते का म्हणते तर, हे नावही नाही त्यांचे, कृषीवाल्याकडे गेलो तर त्यांना म्हणला मिळते मिळते म्हणला, फोटो वगैरे काढला, पण ते भेटूनच नाही राहिला.
काय वाटतं, कृषी अधिकारी आहेत हे फिरवणूक करत आहेत शेतकऱ्यांची असं वाटतं आपल्याला?
नाही तर काय मग आता दिलाच नाही त्यांना दादा. हं? असं आहे ना, दोन तीन वेळा गेलो, सात बारा घेऊन गेलो. दोन तीन वेळा गेलो मी, आधार कार्ड घेऊन नाही गेलो, पण तो भेटतील भेटतील म्हणून म्हणून काही भेटलाच नाही तो. मग आता काकडच्या जाऊ जाऊ म्हणून थकून गेला. मग आता असं आहे, मग आता जाणार की बंद केलो, आता मिळत नाही लोकांना, असं आहे.
काय सांगाल दादा? निवडणुकी लागणार आहेत आता सध्या आमगाव क्षेत्र, आमगाव देवरी विधानसभेमध्ये. काय वाटते, कुणाचा चेहरा भारी असणार?
पता चलेगा. आप देखो, दोनों लड़ रहे हैं, कांग्रेस, बीजेपी, ये वो. अब कुछ बोलते नहीं आता, कारण कि सब कैसा इधर के उधर, उधर के उधर, सब नेतागण वाला काम है. अब कैसा है, ये एकदम गुप्त काम है, बोल नहीं सकते कि इधर भी नहीं और इधर भी नहीं.
हो, तो दोनों का है.
दोनों का मामला है. अब कैसा है, अब कभी कभी क्या होता है, दोनों की लड़ाई, तीसरा उठाता है फायदा. अब कैसा है, दोनों में फूट है, इधर भी और उधर भी. अब कैसा है.
अपक्षवाले इथं भाग घेणार आहे?
हाँ, अपक्ष का कुछ ही उतना नहीं रहेगा, वो कांग्रेस या बीजेपी से निकालेगा कोई भी.
है थोड़ा.
बाकी अपक्ष का कुछ नहीं है, वो 1000 2000 वाले रहेंगे अंदर, बाकी 5000 ज्यादा से ज्यादा बस. बाकी कांग्रेस बीजेपी में फाइट है.
काय सांगाल, नेमकी आमगाव क्षेत्रामध्ये जो विकासाचं काम आहे, कसं वाटतं आपल्याला, काय आहे?
अभी कैसा है, यहाँ विकास कैसे, नगर परिषद पे फिलहाल में पेंडिंग है. कैसा है, नगर परिषद बॉडी नहीं है.
हाँ, नगर परिषद में बॉडी नहीं है तो कैसा है, यहाँ पे कैसा है, वार्ड में पूरे खाली खाली है। यहाँ पे प्रशासक राज चल रहा है, प्रशासक राज की मनमानी चल रही है अभी। यहाँ समझो कैसा है, राष्ट्रपति शासन अब लागू जैसे रहता है वैसा है। वहाँ का सीएमओ जो करेगा वो परिमाण है, बाकी कुछ नहीं है। देखो कैसा है, जनप्रतिनिधि रहता है तो कुछ बोलने का अधिकार रहता है। अभी यहाँ जनप्रतिनिधि नहीं है तो कुछ नहीं कर सकता। प्रशासक जो बोला वही करेगा, उसकी मर्जी चलती है। अब कैसा है, यहाँ लोकल जनप्रतिनिधि कैसा प्रशासक।
कसं काय सांगाल, कसं आमदार पाहिजे आपल्या आमगाव तहसीलला?
मेरा तो एक ही कहना है, जो पढ़ा लिखा हो, बोल सकता हो, डेयरिंग हो, वही होना।
कोण आहे
अब मेरा तो ये मैं अब कैसा है, मैं बोल नहीं, अभी तक मैं तो कहीं घूमने गया था, कल आया और इसके बाद में अब डिसीजन। मेरा तो एक ही मत रहता है, वो किसी भी पार्टी का हो, निर्दलीय हो, जो भी हो, बोल सकता है, डेयरिंग है, सहनशीलता है, उस आदमी को वोटिंग करता हूँ, वो हारे या जीते। मेरा एक ही उद्देश्य है और मैं उसी टाइप के व्यक्ति को देते आ रहा हूँ। कम से कम उसको ये तो मालूम होता है कि मेरे साथ इतने लोग खड़े हैं। मैं पढ़ा लिखा हो, अच्छा हो, सहनशीलता है, बोल मेरे को बताओ, पार्टी के नाम से गधे घोड़े के भी दे दिए तो वो भी कौन से काम का है? वो पीछे के लाइन में बैठा रहता है। मेरे को मालूम है, कारण कि मैं एक दो मेरा दोस्त आमदार बना था, उस टाइप में मैं गया, वो विधानसभा में भी बैठा हूँ, जो गैलरी रहती है ऊपर में, कारण कि बाकी हाथ हिलाने के काम के रहते हैं और जो डेयरिंग बाज रहता है, जो दिग्गज रहता है, वो अपने स्टाइल में अपने एरिया में काम ले जाता है। बाकी मैं उस टाइप के व्यक्ति को कभी वोट नहीं दिया। मेरा एक ही है, वो अपक्ष क्यों ना हो, पढ़ा लिखा है, समझदार है, बोल सकता है, कर सकता है, दौड़ धूप लोगों के लिए कर सकता है, उस व्यक्ति को देता हूँ। वो फिर देखो, वो उस देखो, जिसने अच्छा काम किया, वो जिसके नसीब में राजयोग होगा वो जीतेगा।
शेतकऱ्यासाठी सिंचन विभाग पाहिजे. नहरा 10 वर्षाच्या नहराची खोद आहे, नाही पाणी शेतामध्ये पोहोचत नाही. आपसीमध्ये झगडे होऊन राहिले. शिक्षित शिक्षित मुलासाठी नोकऱ्या पाहिजे, काय काम पाहिजे. आमगावमध्ये काही काम नाही. हो, लोक खाली पडलाय.
कसं आमदार निवडून आणणार मग आपण?
काही कार्यक्रम असा पाहिजे का कामदार आणणार काय, काय काम खोलल्या पाहिजे, लोक पब्लिकला कामात दिला पाहिजे. गरीब गुंड घरी खाली बीत आहेत बिचार. शिकलेले मुलं मुले खाली पडलाय, चोऱ्या करून राहिलं. ज्याला नोकऱ्या नसेल, का करतील बिचार? शिकून सगळं खाली आहेत. माझा नातू BA final शिकला आहे, खाली पिला आहे. मग शिक्षण शिकून नोकऱ्या नाही लागून.
म्हणजे शिक्षण सुरू झालं त्यानंतर त्यांना रोजगार नाही मिळाला असं म्हणायचं.
नाही नाही नाही.
नोकरी वगैरे काहीच नाही?
काही नाही.
मग मला सांगा, लाखो लोक रुपये आपण खर्च करून एक शेतकरी वडील आपल्या मुलांना शिकवत असते आणि लाखो रुपयाचं शिक्षण करून सुद्धा मुलगा बेरोजगार आहे.
हो. हो. आमची
काय वाटतंय आपल्याला, कसं सांग?
आमची तशीच काय ना, माझा मुलगा BA पण शिकून राहिला. तुमच्या मिलिटरीमध्ये तीन वेळ गेला, कामच्याला गेला, तरी पण आता 6 महिने अजून काही लेटर नाही, काही नाही, काही नाही. परीक्षा देऊन इथे झाला, नोकरी नाही, काही नाही. मग असं हे नाही पाहिजे ना, काही काम धंदा दिला पाहिजे. आपण काही मोठे लोक नाही, लहान साधारण लोक आहोत.
अच्छा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण पाहिजे मग?
मग आता ते ते नंतरचा सवाल आहे.
काय खाली जाओ.
अच्छा, खाली. काय वाटतंय, आपण म्हातारे आहेत, रोजच बसणं असते का?
हा?
रोजच इथं बसणं असतं?
हा, रोज.
म्हणजे आपली मंडळी रोजच जमते इथं. काय सांगाल, आता निवडणुका लागणार आहे नाही का? निवडणुका लागणार आहेत, कसा आमदार हवा आहे?
आमदार काम करणारा पाहिजे लोकांच्या हिताचे.
अच्छा, या अगोदर शेषराव कोरोटे सुद्धा आमदार होते, त्यांनी विकास कामं नाही केली?
नाही केलं. आपल्या एरियामध्ये हे होते ना, आटगाव नगर परिषदेमध्ये कोणतंच काम झालं नाही.
या आडगाव काहीच कामाला
कोणतंच काम झालं नाही.
मागे दोन तीन वेळा इथं आंदोलनही झाले असं ऐकायला मिळाले होते.
काही नाही त्याच्यावर.
नाही नाही. करत नाही.
देवेंद्र फडणवीस आश्वासन, देवेंद्र फडणवीसला आश्वासन दिलं का या या लोकसभेच्या चुनावानंतर तुमच्या ग्रामपंचायत होते ना काय गाव नगर पंचायत होईल. विधानसभाच्या चुनाव आलो का काही आश्वासन नाही दिलं. मग हे सरकार कोणत्या कामाचे? आश्वासन देऊन, आश्वासन देतं झिरो, होत काही नाही, कामा होतच नाही. आमगाव ब्लॉक मध्ये काही कामा नसत, पुरं लोक झिरो पण खाली पडले. रोजगार नाही, धंदा नाही, महागाई वाढून लागली. का
लाडली बहिणीला तिथं 1500 दिले जाते.
हा, तेही काय काय लोकांना मिळते, काय काय लोकांना एका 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 घरी चार चार लोकांना उचलून लागला आणि एका घरी कोणाला नंबर नाही लागला. हा गलत आहे, तो गलत आहे, रिझल्ट करून लागला फार. हे सब आपापल्या लोकांचे आपापल्या पार्टीचे काय काय लोक करतात, याच्यामुळे सब काही नसतं.
मग आमदार कोण असणार?
काय तर आमदार आमदार माहित आहे ना, सामने कोण पाहतो मी, जो मेहनत करायला चांगला प्रतिनिधी.
महाविकास आघाडीमधून एक उमेदवार उभा आहे आणि महायुतीमधून एक उमेदवार उभा आहे आणि काही अपक्ष सुद्धा आहे.
बाकी सरकार बदलायला पाहिजे, बदलायला साहेब उन्नती होऊ नाही शकत. हा.
काय नाव दादा, कुठे राहता?
ये सरकार निकम्मी सरकार है. एकान तालाब बनाया क्या, एकान स्कूल बनाया क्या, एकान रोड बनाया?
सरकार तो बोलती कि हम विकास के काम करते.
क्या विकास करती है? किसी लड़कों, हमारे यहाँ छह लड़के हैं, MA BSc pass है, तो किसी को नौकरी नहीं लगी. तो क्या है ये? ये सरकार है? वो काहे की लाडली योजना पैसा देते हैं फुकट का. पैसा नहीं देना चाहिए. लगे तो 50, 1 लाख देता है, उसको 50,000 दो, पर नौकरी लगाओ नवी आदमियों को.
म्हणजे रोजगाराची संधी मिळाली पाहिजे.
हाँ, रोजगार के लिए.
शिक्षकांना, शिक्षक मुलांना.
रोजगार मिलना चाहिए न्यू युग आदमी को. वो क्या करेंगे? लिखे पढ़े आदमी चोरिया करेंगे नहीं.
मग कसं पाहता, आता निवडणूक लागणार आहे, कशा पद्धतीचा आमदार हवा?
आमदार अच्छा होना चाहिए, काम करने वाला, नौकरी लोगों को देने वाला होना. ये ऐसी फुकट के पैसे देने वाला नहीं होना. इसे तो निकम्मे बनते हैं.
कोई काम नहीं करते तो ये फुकट का पैसा नहीं होना चाहिए, ईमानदारी का पैसा होना चाहिए काम का।
सरकार तो बोलती है विकास काम कर रहे हैं, लाडली बहना को पैसे दे रहे बच्चों के लिए कुछ और सुविधा दिलाएंगे।
कोई विकास नहीं कर रही, काय का विकास कर रही काय का विकास कर रही है? कोई विकास नहीं कर रही है। ये निकम्मी सरकार है।
अच्छा।
सरकार बदलना चाहिए।
कौन सी सरकार बनना चाहिए, क्या लगता है?
कांग्रेस की सरकार बनना चाहिए। मुख्यमंत्री वो राहुल गांधी नहीं, अभी वो ये बनना चाहिए नाना जी पटोले।
नाना पटोले?
हाँ।
अच्छा, उनके कार्य अच्छे?
हाँ, अच्छा है, गरीबों का माँ बाप है वो लगे।
ऐसे. तर हे होते आमगाव देवरी विधानसभेतील मतदाते आणि मतदात्यांचा मत त्यांनी व्यक्त करून दाखवलेलं आहे, कशा प्रकारे त्यांना आमदार हवा आहे, काय विकास कामं रखडलेली आहेत, बेरोजगारांचा प्रश्नसुद्धा त्यांनी मांडलेला आहे. आणि त्याचबरोबर आमगाव देवरी विधानसभेचा चेहरा कोण बांधतो, कुणाच्या गळ्यात विजयाच्या बाशिंग पडतो, हे सुद्धा पाहण्यालायक असेल. सरोज कावळे, NewsPrabhat media, Gondia.